मित्रांनो, आजूबाजूला तुम्ही पाहिलं असेल की आपल्या कचरकुंडीच्या बाजूला, कॅनेलच्या बाजूला, ओढ्याच्या बाजूला काही रानडुकरं फिरत असतात. सॉरी, मी रानडुकरांचं नाव घेतोय, तर डुकरं फिरत असतात. ते आपलं माणसांचं शेण खातात, गू खातात. पण काही समाजामध्ये पण असे डुकरं आहे की ते डुकरांचा गू खातात. म्हणजे असे डुकरं म्हणजे KRK सारखे, अर्थात कमाल खान. कमाल का हा समाजातला असा डुक्कर आहे मित्रांनो, ज्याला काहीच कळत नाही की आपण वावरतो. येऊन जाऊन ह्याची फार सगळे आई बहीण एक करतात, तरी हा ह्याला कळत नाही. हा युट्यूबवर आपला गू खायचं काम रोजच करत असतो. हे असले भेंचो समाजात राहायच्या लायकीचे नाही मित्रांनो. कारण सांगतो, याने आत्ता काही दिवसांपूर्वी युट्यूबवर छावा चित्रपटाबद्दल खूप असं आक्षेपार्ह टिप्पणी केली आहे मित्रांनो. आणि हा युट्यूबवर एवढा गू खातो ना, यावेळी त्यांनी गू खाल्लेला आहे, बेकार गू खाल्लेला आहे. आणि याला आता आम्ही असाच चोप देणार आहोत. सगळे रोस्टरांना सांगतो की हे जी पूर्ण डांग मारून टाका, याला सोडूच नका या हराम करून. पण मित्रांनो, त्याआधी मी तुम्हाला सांगतो ह्यांनी काय केलं आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघा.
ये किस तरह की एक्टिंग है भाई?
अरे बहिणचो, समाजातला तो भोसड पप्पू आहे. ही ऍक्टिंग आहे ना, तुझ्या बाप दादा 100 वर्षात कोणी केली नसेल ती ऍक्टिंग आहे रे बोचे. थोडा बघा.
संभाजी महाराज किसी के घर पर हमला करेंगे तो जाहिर सी बात है उस घर के मालिक का यह हक है कि वो वापसी हमला करेगा.
हमला तुझ्या ढुंगणावर केला पाहिजे बोच्या. तुला बांबूने फटके दिले पाहिजे तुझ्या मालकाला. आणि तुला मालकाला तर 27 वर्ष इथं सडवलाच आहे तुझ्या मालकाला, आता तुला सडवण्याची पाळी आली रे बोचे.
जब कहानी बहुत ही थिन लाइन थी, बहुत ही छोटी थी, तो जाहिर सी बात है उस पर 2.5 घंटे की फिल्म का एक अच्छा स्क्रीन प्ले लिखा ही नहीं जा सकता था.
अरे चोंग्या, तुझ्या बापाचा इतिहास समाजासमोर येईल म्हणून एवढी गांड जळली का तुझी केळे?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
बोचे, आ पैसे घेऊन रिव्ह्यू देणारा डुक्कर तू, डुकरांचा हे गु खाणारा डुक्कर तू बोचे भोसडीचे. देशद्रोहीसारखे सिनेमे बनवतो, ऍक्टिंग बघितली समाजाने तुझी केळू.
मैंने तेरा क्या बिगाड़ा था? अगर डायरेक्टर के पास पैसे नहीं थे वीएफएक्स के भी, तो फिर इस सीन को रखने की क्या जरूरत थी?
समाजामध्ये मित्रांनो असे खूप लोक आहेत जे छावा चित्रपट पाहिल्यानंतर यांच्या बुडाला खूप आग लागलेली आहे. त्यातलाच हा KRK Khan, हा कमाल डुक्कर खान, हा एवढा हरामखोर माणूस आहे ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, ह्याच्या डांगेत तर दम नाही इथं इंडियात येऊन आपलं रिव्ह्यू बिव्ह्यू देणं. हा मित्रांनो, हा बाहेर देशात राहून रिव्ह्यू देत असतो. ह्याची अक्कल तिथंच आहे का, त्याला माहिती आहे आपण बोललो तर आपला कोण काय करणार. पण भोचे आहे तू, कधी रस्त्याच्या आजूबाजूला थांबला ना तुला असे सनसन वाजवतील ना लोक बहिणचो. हा केळे आहे तुझ्या डांगेला एवढी मस्ती आहे ना, लय आले तुमच्यासारखे अजून कशी गांडुळे फिरतात समाजात. हा हा माणूस काय बोलत नाही याचा अर्थ असा नाही की समोरचा माणूस शांत बसलेला असेल. हा चोंगे आहे, पप्पा लोक पिक्चर काढतात तुझे, तुमचा तो आलमगीर अरे आलमगीरची दाखवली चित्रपट म्हणून तुझ्या बुडाला आग लागली ढोणे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा फक्त उद्देश हाच होता की कमाल आर के खानसारख्या लोकांना फक्त सांगायचं की समाजात नीट राहावा. तुम्हाला विनाकारण कशाला तुमची गांड मस्ती करायला येत आहे? मला शिव्या द्यायचा कोणाला अधिकार नाही आहे, पण समाजात असे घाण बीज उगवतात ना मित्रांनो, त्यामुळे यांना असं बोलणंच भाग पडतं, कारण यांना शिव्याचीच भाषा कळते यांना. कमाल आर के खान हा खूप नालायक माणूस आहे. हा पैसे देऊन रिव्ह्यू करतो, हे जग जाहीर आहे. आणि एखाद्याला एवढा घाण ट्रोल करत असतो तो, एवढा घाण तो सिनेमात रिव्ह्यू देत असतो. क्रिटिकचं काम असतं की एखाद्याला रिव्ह्यू देणं, पण हा लय माधुर. समाजाची घाण कमाल आर खान. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो, या आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सुद्धा करा आणि आपला इन्स्टा पेज आहे तिथं जाऊन सुद्धा आम्हाला फॉलो करा मित्रांनो. असेच मेम तुमच्याकडे जातील. आणि आपला चॅनलचे सबस्क्रायबर 66 आहे, पुढे वाढवण्याचं काम तुमचं आहे. धन्यवाद, मी येतो, बाय बाय आणि.